ए कितीही झाली धडपड फडफड, जो तो स्वार्थासाठी नाचे, हरवून जाई दाही दिशांना, हायकार कोणी कोणाचे, हित हायकार कोणी कोणाचे. करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे.
आप्पा, स्टॅम्प आहेत, 7-12 आहे, खाते उतारा, बाकी सगळी कागदपत्र आहेत. एकच महत्वाचा कागद नाही हो याच्यात. कसं होणार काम सांगा बरं.
बघा की साहेब, अहो लय अडचण येत आहे. पुढच्या महिन्यात पोरीचं लगीन काढले.
सगळं खरं आहे आप्पा, मला पण सगळं पटतंय, पण कसं आहे, सरकारी काम आहे ना. तुम्हाला माहित आहे सरकारी काम आणि <laughs> एक कागद कमी आहे महत्वाचा, कसं होणार काम सांगा.
बघा साहेब, काय पण करा.
बघू जरा ट्राय करू आपण. आपल्या माणसासाठी करायचं नाही तर कोणासाठी करायचं? गाण्या, गाण्या, आपल्या आप्पांचं एक काम आहे, सगळी कागदपत्र आहेत, फक्त एक महत्वाचा कागद ह्याच्यात नाही, महत्वाचा, कळलं?
महत्वाचा.
तेवढं आपण आपल्या समजून सांग, कळलं?
महत्वाचा.
हा, ते सांग जरा आप्पांना समजून. आप्पा सांग.
महत्वाचा कागद आप्पा, चला आप्पा या.
आप्पा इकडे का एवढा लेका पिकाय लागलाय आप्पा, तरी तुला का कळणार झालं महत्वाचा कागद? अरे हो, समज दिलंय तुझं बराबर आहे, पण महत्वाचा कागद आप्पा, महत्वाचा कागद असल्याशिवाय काम होत नाही ती. आता बघ कसं काम तुझं फास्ट अँड क्विक मध्ये होतंय. चल ये.
अण्णासाहेब, महत्वाचा कागद
आला.
आता बघा, सगळी महत्वाची कागदपत्र आली आप्पा. आता तुमचं काम 101% होणार म्हणजे होणार. आता सरपंच साहेब आले ना की पटकन सह्या करून टाकतो, काम झालं म्हणून समजायचं. हं? या. काय जा.
काय मंडळी, झालो का नाही सरपंच? म्हणलं होतं का नाही या वर्षी गुलाल आपलाच आहे.
सरपंच आलो बरं का मी, सरपंच सरपंच आलो सरपंच. रंगराव, आता तुला सोडत नाही बघ.
थांब केलं का? थांब, एक तरी कापू दे. हा? अरे तुमच्या आईला आला का अमर रहे. आताशी तर कुठं सुरुवात झाली ना, अमर रहे लगेच वय. केक कापतो पहिल्यांदा.
शेवंते, रंगरावच्या हातला आतापर्यंत खाल्लंस, आता माझ्या हातनं खायचं. सरपंच आलो मी सरपंच.
सरपंच व्हायची स्वप्न बघतात.
कसलं भारी सपान होत आणि ह्या टायमिंगला ना मीच सरपंच होत असतो.
असं ढुंगान उताना करून सरपंच होत्यात. आणि काय व, ती स्वप्नात आलेली शेवंता कोण?
अगं ती गावातल्या रामभाऊची पोरगी, लय गोड आहे ग. कडवर घेऊन तिला केक चारत.
होय होय, ते राहू द्या. आज वट पौर्णिमा आहे. सात जन्म योच नवरा मिळावा म्हणून नवस केलाय. आणि आल्यावर शिल्प्या काढून व्हॉट्सअपला टाकू.
बर बर, चालतंय. देवा, तो माझ्या बरोबरचा एकदा सातवा जन्म असू दे रे बाबा.
काय म्हणला?
काय नाही, आवडतो आवडतो, चल चल चल.
एक दिवस नाही हे गाव ताब्यात घेतलं ना तर नावाचा तानाजीराव नाही.
ओय, आवरलं का नाही?
आलो.
काय बायजा का, काय चाललंय या?
काय चालणार, गावात काय चाललंय ठाव नाही बे तुला.
रंगराव नावाचा छापच आहे गावाला.
अहो, तो रंगराव सरपंच झाल्यापासून गावचं पाक वाटोळ झालं या.
अहो, पैसे घेतल्याशिवाय कामच कुठलं करत नाही तर.
मुडदा बसवला त्याचा लय हाय आतल्या गाठीचा भाड्या.
रंगराव आल्यापासून गावाची प्रगती शून्यच आहे.
हे वासला घोटाळेबाज सरपंच असल्यावर गावचं काय अजून वाटोळ व्हायचं राहिलं या.
तो सरपंच आल्यापासून गावात कुठलं कामच होत नाही.
गावात धड पाणी बी येईना प्यायला आणि ईज बी येईना.
म्या काय म्हणती, गावची लोक कशी काय म्हणत नाहीत त्याला?
अगं गंगे, ते जुता जागता राक्षस हाया.
खाऊन खाऊन माजली ती बकासुरागत दोघं पण.
म्हणजे
म्हणजे बिंजी काय नाही, कळलं आल्यावर. चला बिगी बिगी, नाहीतर पाणी बी भेटायचं नाही.
आता यंदा 5 वर्षाला आपण अक्कल विकत घेतली आहे. आता पुढच्या 5 वर्ष तरी लक्षात ठेवा, त्याला निवडून द्यायचं नाही. लक्षात आलं का सगळ्यांच्या?
महिने मी जरा येते जाऊन गावात.
कुठं निघालीस एवढं लगबगीने ग?
अगं ते गावात सरपंच आणि ते ग्रामसेवक आलेत ना, त्यांनी काय घोटाळा केलाय ना ते जरा बघून ये. आताच्या भविष्याला आहे ना घोटाळ्याशिवाय काय येतच नाही.
अगं आजी, तुझं वय झालंय, तुला बीपीचा त्रास आहे, तुझी काळजी वाटते म्हणून बोलत्या ग मी.
अगे काय नाही, ते नुसतं नावाला बीपीच्या गोळ्या चालू आहेत. जर का कोणी माझ्या नादाला लागलं ना तर त्याचाच बीपी वाढवीन मी.
होय ग होय, माझी धडाकेबाज आजी. जा बाई, तू तर काय ऐकणारच नाहीस.
आता कालची मॅच बघितली का तू?
काय मॅच होती का, काय काढली त्यांनी.
मग काय की मला एक सुचलंय, ऐकू का?
ते काय ऐकाव आता.
ऐक. ह्या कल्पनेच्या विश्वामध्ये रममान होणं सोडा, ह्या कल्पनेच्या विश्वामध्ये रममान होणं सोडा आणि प्रेमाची बंधने तोडा. नका चालू अकलीचा घोडा, नका चालू अकलीचा घोडा, आणि निदान एक तरी पटवा, नाहीतर हलवत बसाल.
अरे का तुझं पाखरू आलंय ना का?
का किती अंडी द्या ना.
काय असेल ते आज बोलून टाक. चान्स फक्त भाई, मिस करू नकोस. काय
येऊ कसला बोलतोय, इतक्या दिवसापासून नुसती बागाबागीच करतोय.
अरे लय घाबरल्यासारखं होतं अरे, असं वाटतं कधी काळी जोडून रस्ते पडेल.
आणि मी असतो ना तर कवाच बोललो असतो.
तुझ्या मनातला जीव आहे ना भाई, त्यासमोर हलवून टाक.
काय?
अरे मनातलं बोलून टाक रे, बोलून टाक. जा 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 जा.
ए नंदिनी,
आई ग, अंडी फुटली.
माझी पण.
रांडाच्या हो बाहेर. आता बघतच बसणार आहेस का? बादर की.
हो सरपंच, काय अर्धी
काय झालं सावकार असले म्हणून आम्ही पण उपसरपंच आहेच की, आम्हाला काय किंमत बिंमत आहे का नाही काय?
अरे तू किती 12 बोड्याचं आहे माहित नाही मला, लागला मला सांगायला. करायचंय काय नाही.
काय अण्णा, बरं आहे का?
काय राव, जवा येईल तवा बंद. हे काम कशी जनतेची व्हायची?
म्हणूनच म्हणतोय, अहो तुम्ही ह्या बाराबोड्याला निवडून दिलंय ना, म्हणून तर ही वेळ आली आहे. तुम्ही बोलतच नाही. अहो तुम्ही बोललं पाहिजे, तुम्हाला बोलण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. अहो ती अभिव्यक्ती का काय म्हणतात का नाही ते आहे सगळं. अहो विचारांचा दिवाणखाना झालाच पाहिजे.
दिवाणखाना नाही हो, देवाण घेवाण.
हा, विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. तुम्ही बोलत नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. तुम्हाला बोललंच पाहिजे. अहो, तुम्हाला स्वातंत्र्य आहे, तुम्ही बोला नुसतं.
दादासाहेब, तुम्ही ह्यांना बोलून दिलं तर बोलताय ना पुढं.
अण्णा, तुमच्या मनात जी काय आहे का नाही तुम्ही बोला बिनधास्त.
आता बाबा ह्या अख्ख्या गावाला फक्त तानाजीराव तुम्हीच वाचवू शकता.
आता कसं मुद्द्याचं बोलला बघा, ही गोष्ट खरी आहे, पण त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीशी असणं गरजेचं आहे.
आम्ही सगळे पाठीशी आहोत तुमच्या. आम्ही सगळे पाठीशी आहे तुमच्या.
मग बघा आता त्याचं कसं घोटाळा बाहेर काढू आपण.
कोथळात बाहेर काढू.
आबा, कोतळा बाहेर काढू. बोललं तर हवा नुसती तोंडातनं बाहेर येते. कोतळा बाहेर काढणार देवा. चला चला सगळे, चला चला.
तुम्हारे साथ है तानाजीराव, तुम्ही आगे बढ़ो.
तुम्हारे साथ.
येणार कोण?
अरे तू चल, त्या सोडत नाही रंगरावला.
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
चल रे, या रंगरावला आज सोडत नाही. अख्खा गाव माझ्या पाठीमागं आहे, सुट्टी नाही द्यायची त्याला. अरे माझ्याशी वाकड त्याची नदीवर लाकड. अरे तू चल, रंगरावला आज सुट्टी नाही. तू चल. ऐका ना, पुढं बघ, चल पुढं.
काय ग कार्टे, हे काय घातलंयस?
मम्मा, आमची जनरेशन हेच घालते.
पहिले ते कपडे बदल.
No way. Good morning my dear dada. Mamma, मला खूप भूक लागली आहे, प्लीज ब्रेकफास्ट रेडी कर ना.
नुसतं नोकरानी बनवून ठेवलीये. बाप तो तसा आणि पोरगीही असली. बापाच्या लाडापायी बिघडत चाललीये कार्टी. नुसतं रिला बनवत बसते. कसं होणार या कार्टीचं देव जाणे.
ए आई, जरा शांत बस ग, सकाळी सकाळी सुरू होऊ नकोस.
यांना सांगत होते पोरीला शहराकडे पाठवू नका, पण या घरात ऐकतंय कोण माझं? बाप तो तसा आणि पोरगीही असली. वैताग आलाय मला.
अहो आबा, तो तानाजी आपल्या वाड्याकडे यायला लागलाय आणि संग गावातली माणसं पण आहेत ती.
सोड, थांब रे जरा तू. कडी वाजव, वाजव कडी. ए रंगराव, अरे बाहेर ये बाहेर. ए रंगराव,
आवाज खाली.
तुझं आणि त्या ग्रामसेवकाचं सगळं काळं धंद गावाला कळाल्यात. अख्खा गाव आलाय माझ्यासोबत.
अरे तुझ्यासारखी 56 जण मी या पायाखाली तुडवले आणि काय म्हणतो, अख्खा गाव घेऊन आलोय. अरे एकदा माग तर वळून बघ.
कुठे गेली सगळी?
अहो ती मगाच गेली सगळी एक एक निघून. तुम्हाला आम्ही मगापासून म्हणतो या, बघा बघा तुम्ही आपलं तुमच्या नादात पुढे चाललाय.
आईला ह्यांच्या बाराबोड्याची इथे त्यांना नंतर बघतो. रंगराव, तुला आणि ग्रामसेवकाला सुट्टी नाही, देणार ठेव.
कडकडनं निघायचं आणि लायकीत राहायचं. आला शिकवायला मला. चल निघ.
ए चल रे.
चल. याच्या तर आईला ह्याला आता सोडतच नाही.
अरे गुलब्या, तू आहेस होय? मला वाटलं तानाजीराव आहे, त्याचा मुर्दाच पाडला असता आज. बर ये.
डाडा, मी नंदिनीकडे जाऊन येते.
सावकाश जा आणि ऐक, गाडी हळू चालव.
ओके डाडा, बाय.
बाय. बोल गुलब्या.
अहो आबा, तुमच्या आणि ग्रामसेवकाच्या नावानं गावात लोक बोंबलाय लागली.
अगो आबा, आणि त्यात तो तानाजी आहे ना, त्याची पोळी भाजून घेतोया.
होय तर, त्याला सरपंच म्हणून पण लोक बोलवायला लागली ती.
कसला शेट्टाचा सरपंच म्हणे? त्या तानाजीचा तर लय किडा वळवळ करतोय, एकदा ठेचलाच पाहिजे.
आबा, पुढच्या काय महिन्यात निवडणूक आहे, त्या आपल्याला प्रत्येक पाऊल विचार करून टाकावं लागेल.
अरे अशा लय निवडणुका बघितलेत, मटणाचे 4 तुकडे आणि दारूचे 2 घोट दिले ना, लोक मतदान आपल्यालाच करतात.
हा बरोबर आबा तुमचं. अहो चार पैसे यांच्या तोंडात टाकलं का नाही, कंच बटन दाबायचं फक्त सांगायचं, ते बटन दाबत्यात.
अरे ना अरे आबा, हे प्रकरण आहे भ्रष्टाचारच, ते आलंय आपल्या गांधीशी.
आलंय का? तर मग घ्या घालून. अरे बरोबर, उपाय काहीतरी शोधा की.
आबा माझ्याकडे लय भारी आयडिया आहे.
बोल.
अहो ही भ्रष्टाचाराचं सगळं आलं की नाही, ते आपण त्या ग्रामसेवकावर टाकू आणि त्याला कामावर काढून टाकूया की. कसं आहे मग तुमची पण इमेज क्लिअर राहील.
अरे नार्या, ग्रामसेवक म्हणजे काय कुकुळ बाळ आहे वे, स्वतःवर आळ घ्यायला.
त्याला असं सहजासहजी काढता येत नाही, तो सरकारी नोकर आहे, त्यासाठी काहीतरी ठोस पुरावा पाहिजे.
माझ्याकडे ठोस कारण आहे की.
कोणतं कारण आहे बोल की.
अहो ती आपली शेवंता.
आपली?
नाही नाही, तुमची शेवंता.
हा.
अहो काय करायचं आबा, शेवंता आणि ग्रामसेवक आहे का नाही ह्याची मस्त बाईक रोमन्सवाली व्हिडिओ काढायची आणि समध्या गावात करायची व्हायरल. म्हणजे लाज खाज तो ग्रामसेवक काम सोडून जाईल आणि तुमच्या इमेजला पण धक्का लागायचा नाही.
शबास माझ्या पट्ट्या, चांगली आयडिया.
हो 15 वर्ष झालं तुमच्यावर आहे, वान नाही तर गुणवायच तर लागणार की.
अरे ते समजा ठीक आहे, पण शेवंता तयार होईल का?
हो, सरपंचाने सांगितलं ना एका पाया होईल.
शेवंताचा आम्ही बघू.
लय दिसाने आला, नुसतं बघतच बसणार आहे का?
आता आमचं काय इथंच घाम काढणार का काय?
चला की आत, काढते की तुमचा घाम.
शेवंता, तुला एक आमचं काम करायचं आहे.
अहो सरकार, तुम्हासनी खुश करण्यासाठी कवापासनं ह्यो जीव तार असतो या.
ह्या वेळेला काम जरा वेगळं आहे.
अहो सरकार, तुम्ही सांगाल ते काम करेल की शेवंता.
तू जर आमचं ह्या वेळेला काम केलंस तर तुला मोठा इनाम देऊ.
बर, काम तर करेलच मी, आता काय नुसतं गप्पाच ठोकत बसणार. तुमचा यो रांगडा मर्दाने स्पर्श झाला कसं भरून येतं या. लय दिवस झालं आतुरले होते तुमच्या भेटीसाठी. ह्या दिवसाची किती वाट बघत होती म्या.
मग होऊन जाऊ दे की एखादा कुस्तीचा फड आता.
चालतंय की, तुमच्यासोबत हरण्याची मजा वेगळी आहे.
अरे गण्या कुठं दिसेना?
अहो, तू कुठल्या तरी बुवाच्या नादाला लागलाय. दर बुधवारी तिकडच जातो, कामावर लक्षच नाही बरोबर. हॅलो, एक मिनिट. हॅलो, हॅलो.
काय बघताय? अरे बघ की,
दिसत नाही व्हय तुला?
अरे मोबाईल मध्ये काय इंग्लिश बघताय? मग तुम्हाला आपल्या गावातलं मराठी दाखवतो, आणि ती पण लाईव्ह आणि ओरिजिनल. कुठं? चला माझ्या बरोबर. कुठं कुठं कुठं? चला तुम्ही, तुम्हाला काय करायचं? तुम्हाला धावलं म्हणजे बस ना. चला, चला, चला.
ए कितीही झाली धडपड फडफड, जो तो स्वार्थासाठी नाचे, हरवून जाई दाही दिशांना, हायकार कोणी कोणाचे, हित हायकार कोणी कोणाचे. करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे.